स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या उल्हास नदीवर आपलं अस्तित्व टिकवण्याची वेळ आली आहे. नदीच्या चारही बाजूला घाणीचं साम्राज्य पसरलं असून नदीकाठी नेरळ, ममदापूर, कोल्हारे यांसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीच्या गावातील टाकण्यात आलेला घनकचरा यामुळे नदीच्या किनारी कचऱ्याचा डोंगर उभा राहतोय. नदीचं पाणी दूषित होत असून परिसरात दुर्गंधी पसरल्यानं बारमाही वाहणारी उल्हास नदी भविष्यकाळात आपलं अस्तित्व टिकवेल का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. कर्जत तालुक्याला सुजलाम सुफलाम बनवणारी उल्हास नदी मागील काही वर्षापासून आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडत आहे. उल्हास नदीच्या किनारी अनेक रिसॉर्ट उभे राहिले असून या रिसॉर्टमधून निघणारं सांडपाणी नदीत सोडलं जाऊ लागलंय. एकीकडे नदीतील पाणी चोरीचं प्रकरण समोर असताना दुसऱ्या बाजूला नदीला लागून वीट भट्टीधारक आपला व्यवसाय तेजीत चालवतायत. नदीला अनधिकृत बांधकामाचा पडलेला विळखा, त्याचसोबत आता नदी किनारी घनकचऱ्याचं साम्राज्य पसरू लागलंय. यातूनच नदीचं पाणी दूषित होतच आहे, परंतु पर्यावरणाला देखील या घनकचऱ्यामुळे धोका निर्माण होऊ लागलाय. साठलेल्या पाण्याच्या ठिकाणी रोगराईला आमंत्रण स्वतः आपण देतोय. नदी संवर्धन आणि शून्य घनकचरा प्रकल्प यासाठी लाखो कोटी रुपये खर्च करून प्रकल्प उभारण्यात आलेत. मात्र या प्रकल्पाचा वापर होतो का आणि होत असेल तर तो कशासाठी होतो हा संशोधनाचा विषय आहे. गावातील गोळा करण्यात येणारा कचरा ग्रामपंचायत प्रशासनामार्फतच नदी किनारी टाकण्यात येत असल्याचा अजब कारभार समोर आलाय. तालुक्यातील नेरळ, कोल्हारे, ममदापूर यांसारख्या मोठ्या गावाच्या ग्रामपंचायतीचा घनकचरा हा उल्हास नदीच्या किनारी टाकला जात असल्याचे विदारक चित्र समोर आहे. गेले कित्येक वर्ष हे काम असं सुरू असल्यानं येथे नदीचं पाणी दूषित होऊ लागलंय. नदी किनारी घाणीचं साम्राज्य पसरतंय. शिवाय या कचऱ्याचा डोंगर उभा राहतोय. आमचे Maharashtra News 24चे प्रतिनिधी अजय गायकवाड यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
Maharashtra News 24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आहे कर्जत तालुक्यातील नेरळ या परिसरात. सध्या कर्जत तालुक्याची जीवनवाहिनी समजली जाणारी उल्हास नदी आपलं अस्तित्व येणाऱ्या काळात टिकवेल की नाही हा प्रश्न मी घेऊन उपस्थित करून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. सध्या जर बघितलं तर माझ्या मागे कचरा डेपो आहे. पूर्णतः नदीच्या किनारीच हा कचरा डेपो आहे.
हा एक कचरा डेपो नाही तर अशा नदी किनारी अशा अनेक गावांची कचरा डेपो तयार झालेले आहेत. हा जो मागे कचऱ्याचा ढीग बघताय हा ममदापूर ग्रामपंचायत हद्दीचा आहे आणि एकूणच एकच ममदापूर ग्रामपंचायत हद्द नाही तर नेरळ असेल, कोल्हारे ग्रामपंचायत असेल, या तिन्ही ग्रामपंचायतीचा जो कचरा डेपो आहे तो उल्हास नदीच्या किनारी जमा करण्यात येतो. त्यामुळे ह्या नदीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. कारण का जर असतील तर उल्हास नदी बचाव समिती असतील किंवा जिल्हाधिकारी यांनी ॲक्च्युली खरं तर या नदी संवर्धनासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. मात्र तसं होताना दिसत नाही. उल्हास नदीच्या संवर्धनासाठी लाखो कोटी रुपये नावाखाली लुटला जातो, मात्र असे कचरा डेपो नदीच्या किनारी आणून तयार केले जातात. तर मुद्दा हाच प्रश्न उपस्थित झालेला आहे की खरंच उल्हास नदीचं संवर्धन यामुळे होऊ शकतं का? माझ्यासोबत येथील स्थानिक जे आहेत समाजसेवक आहेत गोरक्षेप, ते देखील आहेत. एकूणच आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. मात्र मी एकच सांगेल की माझ्या बाजूला उल्हास नदी असताना या उल्हास नदीला लागूनच हा कचरा डेपो आहे आणि या डेपोजवळच हा जी घाणीचं साम्राज्य आहे ते या नदीच्या पाण्यामध्ये मिसळत आहे. त्यामुळे अनेक रोगराईला आपण आमंत्रण देतो या ठिकाणी. अधिक माझ्यासोबत गोरक्षेप आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपण काय सांगू शकतात की आपण बघतोय की उल्हास नदीच्या जवळच हे कचरा डेपो तयार झालेले आहेत, याच्यावर प्रशासन गांभीर्याने घेताना दिसत नाहीये, यावर आपली काय भूमिका असेल?
<clears throat> नक्कीच अजयजी, आपण आता उभे आहोत ते नदी उल्हास नदी पात्राच्या एकदम शेजारी. ही बाजूला आपल्या जी वाहते ती उल्हास नदी आहे आणि हा नेरळ असेल, ममदापूर असेल, कोलार असेल, तिन्ही ग्रामपंचायतचा घनकचरा, जेणेकरून या तिन्ही ग्रामपंचायतसाठी करोडो रुपयाचा प्रकल्प राबवला गेलेला आहे. मग तर तिथल्या राबवलेला असूनसुद्धा तिथे ओला कचरा सुका कचरा वेगळा करून त्याचा खत प्रकल्प करून त्याच्यावर
उपाययोजना?
करोडो रुपयाचा इथे जर प्रकल्प <clears throat> राबवण्यात आलेला आहे तर त्याचा उपयोग का करत नाही आहे? आपण पाहतो इथे नियमित रोजच्या 10 ते 12 गाड्या ममदापूरच्या, नेरळचा बघितला आपण, नेरळचा प्रकल्पापासून ते कमीत कमी 750-800 मीटर 1-1.5 किलोमीटरपर्यंत कचराच कचरा टाकण्यात आलेला होता. 2-3 दिवस अगोदर ग्रामसेवकांना सांगितलं तेव्हा ते सांगितल्यावर कचरा उचलतात. जर एवढा मोठा प्रकल्प करोडो रुपये खर्च करून राबवण्यात आलेला आहे तरीसुद्धा ही परिस्थिती का? नक्कीच प्राधिकरणाने व जलसंवर्धन विभागाने याच्यावर कारवाई करावी. आपण पाहत आहेत बघा, जेवढी काय उल्हास नदीच्या पात्राच्या चारी बाजूला कचराच कचरा झालेला आहे. जेवढा पाऊस पडतो, पावसाच्या वेळेस सगळा कचरा वाहून हा नदीपात्रामध्ये जातो. त्यावेळेस ग्रामपंचायतनी यांच्यावर कठोर कारवाई करावी. ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांनी याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्हाला योग्य ती भूमिका बजावावी लागेल.
आपण एकंदरीत जर बघितलं गोरक्षेप की जे नदी बचाव समिती आहेत एवढे आहेत, मात्र कुठेतरी नदी बचाव समितीचं देखील याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय का?
अगदीच 100% दुर्लक्ष होत आहे, कारण 3-3 4-4 कचरा डेपो आपल्या नेरळ शहराच्या परिसरामध्ये झालेले आहेत. एक कचरा डेपो आपला हटवण्यात आला नेरळ परिसरामध्ये, मध्य बाजारपेठ आणि मेन हायवे लगत होता, तिथून हटवून त्याचा प्रकल्प बनवण्यात आला. प्रकल्पासाठी किमान करोडो रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. एवढे खर्च होऊन सुद्धा मग ही परिस्थिती का उद्भवती आहे? तिथे उल्लेख केलेला आहे नेरळ ममदापूर कोल्हारे ग्रामपंचायतीसाठी, त्याच्या व्यतिरिक्त जर हे होत असेल तर चुकीचं आहे. सर्वांचंच दुर्लक्ष होत आहे. सर्व अधिकारी <clears throat> व कर्मचारी हे एकाच माळेचे मणी आहेत, कोणीही लक्ष देत नाही. कित्येक वेळा या विषयावर आपण चर्चा केली, पत्रव्यवहार केले, तरी काहीही होत नाही आहे. लवकरात लवकर हे सर्व कचरा यांनी हटवावा व जिथे प्रकल्प राबवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी भरपूर जागा आहे, तिथे जाऊन त्यांनी त्याच्यावर जे काही ते <clears throat> उपाययोजना त्याच्यावर करावी.
एकीकडे कोल्हारे ग्रामपंचायत प्रशासनाचा कचरा डेपो हा वादाचा मुद्दा तयार होतो. तळवडे गावाच्या पुलाजवळील नदी किनारी कचऱ्याचं साम्राज्य, त्यातच खड्ड्यात पाणी साठल्यामुळे डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यामुळे या ग्रामपंचायत प्रशासनानं आपला कचरा नदी किनारी न टाकता घनकचरा प्रकल्प येथे थेट जमा करणं महत्त्वाचं बनलंय. नेरळ पेशवाई मार्ग येथे उभारण्यात आलेला शून्य घनकचरा प्रकल्प हा नेरळ, ममदापूर आणि कोल्हारे ग्रामपंचायतीसाठी संयुक्त उभारण्यात आलाय. त्यामुळे याकडे जिल्हा अधिकारी यांनी सक्त ताकीद देत ग्रामपंचायत प्रशासनाला सुनावल्यास तीनही पंचायतीमधील घनकचरा यावर प्रक्रिया करून नष्ट करता येऊ शकतो.
एकंदरीत जर बघितले तर ही उल्हास नदी ही कर्जत तालुक्यातील बारमाही वाहणारी उल्हास नदी आहे. त्यामुळेच या नदीवर अनेक पाण्याच्या योजना या राबवल्या जात आहेत. अनेक गावांच्या जे पिण्यासाठी पाणी आहे ते याच नदीचा वापर होतो. मात्र या नदीला कचरा डेपोबरोबरच अनेक गृहप्रकल्पाचा देखील विळखा पडलेला आहे. या गृहप्रकल्पाचा जो सांडपाणी आहे त्या या नदीमध्ये सोडला जातो. त्यामुळे ही नदी देखील येणाऱ्या काळात आपण जर बघू तर हे नालाचं स्वरूप घेऊ शकते, कारण का गटाराचं पाणी सगळं यामध्ये झालं आहे. त्यामुळे नदी कुठेतरी गढूळ होत चाललेली आहे, कुठेतरी पाणी आहे हे खराब होत असल्याने येथील अनेक प्रश्न उपस्थित राहत आहेत. जर आज बघितलं तर या उल्हास नदीजवळ गृहप्रकल्पाबरोबरच आता गावातील घनकचऱ्याचा विळखा या नदी किनारी आणून ठेवलेला आहे. एकूणच ग्रामस्थ असतील किंवा येथील प्रशासन असेल, ग्रामपंचायत प्रशासन यांचा हलगर्जीपणा इथं कुठेतरी दिसून येतोय. एकीकडं शून्य घनकचरा म्हणून प्रकल्प राबवला जातो, कोट्यावधी रुपये यासाठी निधी खर्च करून आणण्यात आलेला आहे. मात्र असे प्रकल्प उभे राहिले असताना देखील ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, हे कुठेतरी दुर्लक्ष करतायत आणि आपला जो घनकचरा आहे या नदी किनारी टाकून देत आहेत. त्यामुळेच एकूणच भविष्य काळात हा घनकचरा इथे नदीच्या किनारी जर टाकला तर या नदीचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी असेल किंवा येथील नदी समिती बचाव असतील त्यांनी यावर आवाज उठवणं मोठं गरजेचं बनलेलं आहे. Maharashtra News 24साठी मी अजय गायकवाड, कर्जत, नेरळ.